शेअर मार्केटचे हे जे 5 नियम आहेत, हे जे 5 नियम तुम्ही नीट जर शिकून घेतले तर तुम्ही कितीही नवीन असले तरी शेअर मार्केटमध्ये तुम्ही डुबण्याची जी शक्यता आहे ती शून्य होऊन जाईल. अर्थात हे नियम शिकल्यानंतर तुम्हाला ते अंमलात आणावे लागतील. सगळ्यात पहिला नियम आपला हा आहे की स्वतःचा माइंडसेट तपासा. तुमचा माइंडसेट कसा आहे म्हणजे बघा, वॉरेन बफेट एखादा शेअर एखादी बातमी वाचून किंवा कोणीतरी टिप्स दिली म्हणून विकत घेईन का, की तो मार्केटचा थॉरोली पूर्ण अभ्यास करेल, पूर्णतः खोलात जाऊन अभ्यास करेल आणि त्यानंतर शेअर कसे विकत घ्यायचे याची एक स्ट्रॅटेजी बनवून ती अंमलात आणेल. तुम्ही नेमकं काय करत आहात? लक्षात घ्या की इंडिपेंडंट ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर आपण बनू असा पहिल्यांदा तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल आणि हाच आपला पहिला नियम आहे. लक्षात ठेवा, टिप्सवरून ज्या ज्या कोणी ट्रेड केलेले आहेत ते ते कधीही श्रीमंत झाले नाहीत. टिप्सवरून ज्या ज्या कोणी इन्व्हेस्टमेंट केली आहे ते ते कधीही मोठे इन्व्हेस्टर बनू शकले नाही किंवा पुष्कळदा मार्केटमध्ये टिकू सुद्धा शकले नाही. आता तुम्हाला इंडिपेंडंट इन्व्हेस्टर बनवायचा आहे, इंडिपेंडंट ट्रेडर बनायचं आहे. आता तुम्ही आकाशातून टपकले आणि इंडिपेंडंट ट्रेडर बनले असं होईल का? नाही. एखादी डिग्री करायची असेल तर आपण तिला 4 वर्ष देतो बीई करायसाठी. जर मेडिकल आपण करत असू तर आपण 5 वर्ष देतो, बरोबर ना? मग ट्रेडिंग मधूनही जर पैसे कमवायचे असेल तर ट्रेडिंग शिकायला आपण वर्ष 2 वर्षाचा किमान 3-4 महिन्याचा एक वेळ दिला पाहिजे, हे लक्षात घ्या. टेक्निकल अनालिसिसचे 1-2 पुस्तकं नीट निवडा, त्यातून अभ्यास करा. एखादा छोटा क्लास लावा, त्यातून शिका. YouTubeवर व्हिडिओ आहे, पण व्हिडिओपेक्षा पुस्तकं आणि क्लासेस मी प्रिफर करेन. ओके, पण शिकण्याला पर्याय नाही ही गोष्ट लक्षात घ्या. जितका छोटा तुमचा टाइम फ्रेम असेल तितकी जास्त तुमची रिस्क असते. जितका मोठा तुमचा टाइम फ्रेम असेल तितकी कमी तुमची रिस्क असते. म्हणजे स्कॅल्पिंग जो एक 4-5 मिनिटाचा 10 मिनिटाचा ट्रेड असतो त्यात रिस्क खूप जास्त, मग त्यापेक्षा थोडी कमी रिस्क इंट्राडेमध्ये, मग इंट्राडेपेक्षाही कमी रिस्क स्विंग ट्रेडिंगमध्ये आणि इन्व्हेस्टिंगमध्ये सगळ्यात कमी रिस्क. अर्थात रिस्क सगळीकडे असते आणि ती मॅनेज करावी लागत असते. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर पूर्ण पैसे एका स्टॉकमध्ये लावू नका. 5 ते 15 स्टॉक पर्यंत तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी स्टॉक निवडू शकता. नीट अभ्यास करून विचारपूर्वक हे स्टॉक निवडा. आणि जर तुम्हाला ट्रेडिंग करायचं असेल तर आधी स्विंग ट्रेडिंग नंतर इंट्राडे ट्रेडिंग या क्रमाने तुम्ही गेलात तर ते बेटर राहील. स्कॅल्पिंग शक्यतो अव्हॉइड करा. आता लक्षात घ्या, अतिशय महत्वाचा नियम, सगळ्यात महत्वाचा नियम हा आपला चौथा नियम.
तो हा आहे की पैशाची गळती होऊ देऊ नका. म्हणजे काय, लोकांचा पगार असतो समजा 1 लाख, ते 10,000 वेगळे काढतात आणि म्हणतात या महिन्यात मी या 10,000वर ट्रेडिंग करेल आणि बघेल काय मिळेल. अशी चूक कधीच करू नका. तुम्ही ते 10,000 लॉंग टर्मच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये गुंतवा. मग जर तुम्हाला शेअरचा चांगला अंदाज असेल तर शेअरमध्ये, अन्यथा म्युच्युअल फंड्स बेटर आहेत किंवा मग आपलं सेव्हिंग अकाउंटही चालेल. तुमचा पैसा गोळा होत राहील, पैसा सेव्ह होत राहील. 2 वर्षाच्या शेवटी तुमच्याजवळ पैसा उरला पाहिजे, हे महत्वाचं आहे. आता तुम्ही असा प्रश्न विचाराल की सर, जर आम्ही इतक्या स्लो गेलो तर आम्ही पैसे मार्केटमध्ये कधीच कमावणार नाही. तर तुम्हाला मी हे सांगेल की मोठा पैसा जर तुम्हाला आणायचा असेल तर आधी तो पैसा बचत करून जमा करा आणि त्यानंतर तो मार्केटमध्ये आणा. पण केव्हा? जेव्हा तुमची खूप चांगली प्रिपरेशन झालेली असेल. आणि पाचवा नियम मित्रांनो, तो हा की चांगली प्रिपरेशन झाल्यावरच मोठा पैसा मार्केटमध्ये आणायचा आहे. मग चांगली प्रिपरेशन आपण कशाला म्हणणार आहोत? लक्षात घ्या, बेसिकली जे शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसा कमवत असतात ते 10 स्ट्रॅटेजी शिकत नाहीत, ते एकच स्ट्रॅटेजी शिकतात आणि त्या स्ट्रॅटेजीवर कमांड मिळवल्यावर ती एकच स्ट्रॅटेजी वापरतात, त्यातून भरपूर पैसा कमावल्यावर ते दुसऱ्या स्ट्रॅटेजीकडे जातात. तुम्ही 2-3 स्ट्रॅटेजी शिकू शकता आणि त्या इम्प्लिमेंट करू शकता जर तुम्ही ट्रेडिंग करणार असाल तर. मग 2-3 स्ट्रॅटेजी शिका आणि केवळ 1-2 हजार रुपये गुंतवून त्या 1-2 हजार रुपयावर एक स्टॉक घेऊन, 2 स्टॉक घेऊन आधी स्ट्रॅटेजीची भरपूर प्रॅक्टिस करा. तोपर्यंत पैसेही जमत राहतील आणि त्यानंतर लिमिटेड रिस्क घेऊन मित्रांनो तुम्ही शेअर मार्केटमध्ये उतरा. आणि ही लिमिटेड रिस्क घेण्यासाठी रिस्क मॅनेजमेंटचे जे नियम आहेत ते नीट समजून घ्या, लक्षात ठेवा. चांगला ट्रेडर जो असतो तो पैसा कमावणारा नाही तर उत्तम रिस्क मॅनेज करणारा ट्रेडर असतो. शेवटी एखादी एक्झाम द्यायची असेल तर त्याचा आपण सिलेबस लक्षात घेतो, क्वेश्चन पेपर्स लक्षात घेतो, कसे क्वेश्चन्स येतात, सिलेबसमध्ये काय आहे हे समजून घेतो, मग त्याची तयारी करतो आणि मग एक्झामला जातो. शेअर मार्केटचा सिलेबस काय आहे, एक्झाम कशी असते, पेपरमध्ये काय विचारतात हे समजून घेण्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. ते नीट समजेपर्यंत वाट बघावी लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सक्सेस मिळवता येईल हे लक्षात घ्या. म्हणून शिकण्याला महत्त्व द्या, तरच तुम्ही शेअर मार्केटमध्ये जिंकू शकाल. इतकं सांगून मी सध्या इथेच थांबतो. धन्यवाद.